इफेक्टिव आणि एफिशियंट पोलिसिंग करता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग आपल्याला कसा करता येईल या संदर्भात गेले अनेक महिने एक प्रोजेक्ट आम्ही तयार करत होतो इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट नागपूर यांच्यासोबत हा प्रोजेक्ट आपण तयार केलेला आहे ज्यामध्ये एक कंपनी आपण सरकारची तयार केलेली आहे की जी पूर्णपणे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग हा त्या ठिकाणी लॉ अँड ऑर्डर करता प्रेडिक्टिव सिच्युएशन्स करता आणि एखादा क्राईम झाला असेल गुन्हा घडला असेल तर तो गुन्हा सोडवण्याकरता त्या ठिकाणी आपल्याला करता येणार आहे या संदर्भात जे काही मॉड्यूल आपण तयार केलं त्याचं प्रेझेंटेशन हे आज सगळ्या प्रमुख अधिकाऱ्यांसोबत झालं त्यांनी जे काही सजेशन्स दिले आहेत ते सजेशन्स इनकॉर्पोरेट करून आपण लवकरच हा संपूर्ण जो काही प्रोजेक्ट आहे तो रोल डाऊन करणार आहोत रोल करणार आहोत आणि याच्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये वेग म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेचं क्षेत्र असेल किंवा एखादा गुन्हा घडल्यानंतर गुन्हेगाराचं ॲनालिसिस असेल आपल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचं ॲनालिसिस असेल एखाद्या ठिकाणी नंबर प्लेट जी काही आहे ती नंबर प्लेट आयडेंटिफाय करणारा कॅमेरा नसला तरी देखील आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून आपण ते आयडेंटिफाय करू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे जे सायबर क्राईम्स आहेत त्यांच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात जो डेटा ॲनालिसिस करावा लागतो ज्याला अनेक महिने लागतात ते काही मिनिटात करण्याची ताकद ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सची आहे ती केपेबिलिटी आपण बिल्डप करतो आहोत यामुळे मोठ्या प्रमाणात क्राईम सॉल्व्हिंग करता आपल्याला त्याचा फायदा होणार आहे ट्रॅफिक मॅनेजमेंटमध्ये याचा मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा जो आहे तो होणार आहे आणि विशेषतः जो काही आपल्याकडे डेटा आहे त्याच्यातल्या युज केसेसच्या आधारावर आपल्याला ज्या प्रकारचे मॉड्यूल्स तयार करावे लागतात ते मॉड्यूल्स ला तयार करून एकेका युनिटला देणं आणि सगळ्या युनिट्सला इंटिग्रेट करणं अशा प्रकारचं काम हे या माध्यमातून होतं आहे आपल्याला कल्पना आहे की देशातलं सगळ्यात आधुनिक सायबर डिटेक्शन सेंटर हे आपण आपलं सुरू केलेलं आहे जे आता महापेला आपलं लवकरच सुरू होत आहे ज्याची जवळपास सगळी आता काम पूर्णत्वाला चाललेलं आहे त्यामुळे या सगळ्या कॅपॅसिटीज तयार झाल्यानंतर मला असं वाटतं की देशामध्ये सर्वात आधुनिक अशा प्रकारचं पोलीस दल हे आपल्या महाराष्ट्राचं असेल आणि कायदा आणि सुव्यवस्था आणि त्यासोबत ट्रॅफिक मॅनेजमेंट आणि गुन्ह्याचं उकलीकरण या सगळ्या गोष्टींमध्ये एक मोठा फायदा याचा होणार आहे